साठी पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे तापत चुलीवर. हे बघा, आता पाणी उकळलं की वाळून भात करतो, तसा करणार आहे मी. पाणी उकळून ठेवलेलं आहे, चांगलं उकळलेलं आहे, थोडं काढून ठेवायचं. आता तांदूळ पाणी उकळलेलं असलं की चांगलं लगेच भात शिजतो. भात शिजल्यावर वाळून घेऊन कोळशावर ठेवायचं. बारीक आग करायची. हे बघा, चांगले उकळी आलेले आहे. तांदूळ घातलेले. अशा 2-3 उकळ्या आल्या की चांगला भात शिजला. आपण आता थोड्या वेळाने वाळून घ्यायचं शिजला की. कोकणात आपल्या जास्त आता असं भातच खाल्ला जातो. सकाळी नाश्त्याला पोहे किंवा चपात्या असतात. दुपारच्या जेवणाला भात आमटी, म्हणजे आपण काय करू ते, आणि भाजी. त्याच्यासाठी असे मोठमोठ्या पातेल्यात स्वयंपाक करावा लागतो. लोकं पण भरपूर असतात जेवायला. मी आता माहेरी आहे, कोलझर म्हणून माझं माहेर आहे, तिकडे आहे मी कोकणात. तिथला स्वयंपाक चाललेला आहे. त्यांच्या घरी कामगार लोकं पण भरपूर असतात, सुपारी सोलायचे असतात, मग त्यांना जेवण द्यावं लागतं, मग जास्त स्वयंपाक करायचा असतो. 25 ते 30 पोते सुपारी असतात, ते सोलतात ते लोकं बसून. 10 ते 15 दिवस लागतात सुपाऱ्या सोलायला. मग त्यांच्यासाठी असं दुपारचा स्वयंपाक, सकाळी नाश्ता भरपूर द्यावा लागतो. 6 ते 7 लोकं लेडीज सुपाऱ्या सोलायला येतात. चाललेलं आहे आपलं. हे बघा, आता भात शिजलेला आहे, तर वाळून घेते. सगळं पाणी म्हणजे आपली पेज असते ती काढून घ्यायची. ताट लावून आता पूर्ण पाणी काढून घेणार आहे. आता आपल्याला ही आग मागे काढून घ्यायची. याच्यावर आता आपल्याला तो ठेवून द्यायचा आहे भाताचा तो. हे बघा, पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे.
आता पळीने व्यवस्थित करून घ्यायचं. झाकण ठेवून 5 मिनटं ठेवून द्यायचं.
काय चमचा.
हा बघा, आपला भात झालेला आहे. बघा कसं मोकळा झालेला आहे आपला भात. चुलीवरचा भात झालेला आहे आता.
मोकळा झाला.
हा एकदम सुटसुटीत मोकळा भात झालेला आहे.